गेली चोवीस वर्ष भरवत असलेल्या रोटरी ट्रेड फेअरमुळे नवीन आणि लघु उद्योजकांना संधी मिळून परिसराचा विकास होतोय. त्यामुळं रोटरी ट्रेड फेअर हा उपक्रम लोकोपयोगी बनल्याचे गौरवोद्गार उद्योजक संजय घोडावत यांनी काढले. इचलकरंजी इथं रोटरी ट्रेड फेअरच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
इचलकरंजी इथं स्टेशन रोडवरील के ए टी पी मैदानावर रोटरी क्लबच्या वतीनं आणि दैनिक महासत्ता माध्यम प्रायोजित असलेलं रोटरी ट्रेड फेअर सुरू झालंय. रोटरी ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोत आणि रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी सहा जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या ट्रेड फेअरचा उद्देश विशद केला. या ट्रेड फेअरचं उद्घाटन उद्योजक संजय घोडावत यांच्या हस्ते झालं. रोटरी क्लब समाज उपयोगी विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपते, त्यामुळे त्यांच्या उपक्रमांना सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन करून संजय घोडावत यांनी जोपर्यंत पायाभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत परिसराचा विकास होत नाही. Kolhapur जिल्ह्यातून कोट्यावधीचा कर शासनाला जातो, परंतु म्हणावा तसा जिल्ह्याचा विकास झाला नाही. Kolhapur ला विमानतळ झाल्यानं जिल्ह्यात विकास होऊ लागल्याचं नमूद करून रोटरी क्लबच्या विविध सामाजिक उपक्रमाला आपलं नेहमी सहकार्य राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. तर रोटरी क्लब विविध उपक्रमातून निधी संकलित करते, त्यातून विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवते हे कौतुकास्पद आहे. अशा समाज उपयोगी कार्यक्रमाला आपलं सदैव सहकार्य राहील अशी ग्वाही महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिली. यावेळी रोटरीचे उपप्रांतपाल यतिराज भंडारी, डॉक्टर प्रशांत कांबळे, चंद्रकांत मगदूम, चंद्रकांत मिठारी, तानाजी हराळे, श्रेणिक मगदूम, अभय येळुटे, विठ्ठलराव डाके, पंकज कोठारी, नेमिनाथ कोथळे, सत्यनारायण धूत, संजय खोत, वसंत पाटील, महेंद्र मुथ्था उपस्थित होते.